विधिमंडळ गटनेत्याच्या बैठकीत चंद्रशेखर बावनकुळे फडणवीसांचं नाव घ्यायला विसरले, त्यामुळे बैठकीत बावनकुळेंनी माफी मागत फडणवीसांचं नाव घ्यायला विसरल्याचं कबूल केलं. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होणार याचा आनंद असल्याचं भाजपचे नेते मोहित कंबोज यांनी म्हटलंय. विरोधकांनी शपथविधी सोहळा बघावा आणि आता कमी बोलावं असा टोला त्यांनी लगावलाय. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी गटनेता पदी निवड झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी मरकडवाडीमध्ये घडलं ते खूप महत्त्वाचं आहे असं म्हणत केंद्र सरकार लोकशाहीच्या जागी ठोकशाही आणण्याचा प्रयत्न करते असं पटोले यांनी म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये उद्या महायुतीचा महाशपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी नागपूर भाजपमध्ये प्रचंड उत्साह आहे. शपथविधी सोहळ्यासाठी नागपुरातील तीनशे सहासष्ट जणांना निमंत्रण दिलं. यामध्ये आज माजी खासदार, आमदार आणि मंडळ प्रमुखांचा समावेश आहे. शपथविधी सोहळ्यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. पाच डिसेंबरला आझाद मैदानावर पाच हजार पोलिसांचा बंदोबस्त असेल. दोन दंगल नियंत्रण पथकं, बॉम्बशोधक नाशक पथक देखील असणार आहे. चार ते साडेचार हजार पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. निवडणुकीतल्या प्रचारापाठोपाठ आता शपथविधीत देखील एक है तो सेफ हैची झलक दिसणार आहे. शपथविधी सोहळ्यामध्ये दहा हजार कार्यकर्ते एक है तो सेफ है आशयाचा मजकूर असलेले टी शर्ट परिधान करणार आहेत. तर मराठी संगीतासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन केलेलं आहे. मावळमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी वडगाव पंचायत समिती चौकात एक जल्लोष केला. दरम्यान भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केलाय. तर फटाक्यांची आतषबाजी करत घोषणाबाजी केली आहे. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड झाल्यानंतर साताऱ्यातील भाजप कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून लोकांना कंदी पेढे भरवलेत, आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असल्याने जोरदार घोषणाबाजी केली आहे. नांदेडमध्ये भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीसांची नियुक्ती झाल्याने कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात पेढे भरवत आनंद साजरा केला. महिला कार्यकर्त्यांनी फुगडी खेळत आनंद व्यक्त केला. देवेंद्र फडणवीसांच्या नावाची घोषणा झाली आहे. नाशिकमध्ये भाजपच्या कार्यालयामध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला. इकडे अहिल्यानगर गांधी मैदानात भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आहे. दरम्यान भाजपच्या कार्यालयासमोर फटाके फोडत ढोल ताशांच्या गजरात पदाधिकाऱ्यांनी ठेका धरला. यामध्ये महिला पदाधिकाऱ्यांनी देखील फुगडी खेळलेली आहे. तसंच एकमेकांना लाडू भरवत जोरदार घोषणाबाजी केली आहे. नागपुरात देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. देवेंद्र फडणवीसांची भाजप गटनेतेपदी निवड झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशाच्या ढोल ताशावर कार्यकर्ते थिरकले.
विधिमंडळामध्ये भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व नेत्यांना फेटे घालण्यात आले. फेटे घालून सर्व नेत्यांनी गटनेतेपदासाठी फडणवीसांच्या नावाला अनुमोदन दिलं. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाची घोषणा झाली आहे. फडणवीसांच्या नावाला सर्व आमदारांनी अनुमोदन दिलं. यावेळी फडणवीसांच्या नावाची घोषणा होताच सर्व भाजप नेत्यांनी जल्लोष केला. मुंबईतील विधान भवनमध्ये भाजपच्या बैठकीत देवेंद्र फडणवीसांची भाजप गटनेतेपदी निवड करण्यात आली. यावेळी भाजपच्या सर्व नेत्यांनी फडणवीसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुंबईतल्या भाजप कार्यालयाच्या बाहेर जल्लोष करण्यात आला. देवेंद्र फडणवीसांची भाजप गटनेतेपदी निवड झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. संभाजीनगरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. देवेंद्र फडणवीसांची भाजप गटनेतेपदी निवड झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरामध्ये आनंद व्यक्त केलाय. यावेळी एकमेकांना पेढे देखील भरवले. कोल्हापुरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शहरातल्या भाजपच्या कार्यालयासमोर लाडूंचं वाटप करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड होताच अमरावतीमध्ये भाजपनं जल्लोष केला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवत शुभेच्छा दिल्यात. फडणवीसांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीस यांची भाजपचे गटनेते म्हणून निवड झाल्यानंतर अकोल्यात जल्लोष करण्यात आला. भाजप कार्यालयाच्या जवळ कार्यकर्त्यांनी पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे. सोबतच ढोल ताशांच्या गजरात जल्लोष करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यामुळे जळगावात आनंद साजरा करण्यात आला. पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. अकोल्याचे भाजप खासदार अनुप धोत्रेंची खासदारकी धोक्यात आली आहे. धोत्रेंनी लोकसभेत भ्रष्ट व्यवहार केल्यानं त्यांची निवड रद्द करावी अशी याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यासंदर्भात नागपूर खंडपीठानं त्यांना नोटीस बजावली आहे. संभलला निघालेल्या राहुल गांधींना पोलिसांनी युपी सीमेवरच अडवलं. पीडितांना भेटण्यासाठी गांधी संभलला निघालेले होते. दरम्यान दहा डिसेंबरपर्यंत कलम एकशे त्रेसष्ट लागू असल्याचं सांगत पोलिसांनी रोखलं. नवी दिल्लीतनं अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात प्रवेश वर्मा निवडणूक लढवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजपकडनं सध्या जोरदार तयारी केली जाते. दरम्यान दिल्ली विधानसभेसाठी भाजपची पहिली यादी वीस डिसेंबर नंतर येण्याची शक्यता आहे.
बांगलादेशातील हिंदू आणि इस्कॉनवर झालेल्या हल्ल्याचे संसदेमध्ये पडसाद उमटलेत. संसदेत भाजप खासदार हेमा मालिनी यांनी या घटनाचा निषेध नोंदवलाय. हिंसाचार, अत्याचार आणि धर्माचा अपमान मान्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली. बीएमसीनं अनुयायांसाठी राहण्याची व्यवस्था केली असून रेल्वेकडून देखील अनुयायांसाठी चोवीस तास मदत केंद्र सुरू राहणार आहेत. तसंच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी महाराष्ट्र सरकारनं स्थानिक सुटी घोषित केली आहे. त्यामुळे मुंबई शहर आणि उपनगरातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांना सुटी असणार आहे. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी मोहालीच्या शहीद भगतसिंग आंतरराष्ट्रीय विमानतळावर क्रांतिकारक स्वतंत्र सैनिक भगतसिंग यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. नेरूळ बेलापूर ते उरण विभागात धावणाऱ्या जुन्या लोकलच्या जागी दोन नव्या लोकल चालवण्यात येणार आहेत. नव्या वर्षात या नव्या लोकल गाड्या धावणार आहेत. त्यामुळे नवी मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या जैव भौतिकशास्त्र विभागामध्ये गॅमा ई रेडिएशन चेंबरचं उद्घाटन झालं. यावेळी रेडिएशन संशोधन क्षेत्रात त्यामुळे आता मानाचा तुरा रोवण्यात आला. दुचाकी चालकाच्या मागे बसणाऱ्यांना हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. अमरावतीमध्ये या नियमाची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे. हेल्मेट न घालणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. राज्यभरात दुचाकींच्या अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे दुचाकीवरच्या दोघांनाही हेल्मेट सक्ती केली आहे. हिंगोली पोलीस लवकरच या आदेशाची अंमलबजावणी करणार आहेत. दुचाकीवरच्या दोघांनाही हेल्मेट सक्ती असेल. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेनं सामूहिक रजा आंदोलन केलं. कर्मचारी तांत्रिक पद्धतीचं काम करत असून त्यांना अतांत्रिक वेतन श्रेणी दिली जाते. त्यामुळे या विभागातल्या कर्मचाऱ्यांना तांत्रिक किंवा सुधारित वेतन श्रेणी लागू करावी अशी मागणी कर्मचारी करतायत. बाटलीबंद पाणी, मिनरल वॉटर आता अतिधोकादायक ठरतंय. अन्न सुरक्षा मानक प्राधिकरणानं बाटलीबंद पाण्याला हायरिस्क फूड कॅटेगरीमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलाय. प्राधिकरणानं घेतलेल्या या नमुन्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. त्यातून आता हे पाणी दर्जाहीन असल्याचं स्पष्ट झालंय. पिंपरी चिंचवड महापालिकेकडनं पिंपळे सौदागर इथं चार वर्षाहून अधिक काळापासून अकरा कोटी रुपये खर्चून योगा गार्डनची निर्मिती केली जाते. या उद्यानाचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. या उद्यानामध्ये बसवण्यात आलेलं साहित्य वापराविना खराब होत असल्याचं चित्र आहे. नाशिकच्या उपनगरात सोनसाखळी चोरीची घटना घडली. सदर महिला पायी जात असताना अज्ञात दुचाकी स्वारांनी महिलेच्या गळ्यामधील तीन तोळ्याची सोन्याची चेन ओरबाडून घेतली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुण्यामध्ये अल्पवयीन मुलाकडनं दुसऱ्या अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आली. ही पुण्याच्या वडगाव बुद्रुकमधली घटना आहे. गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत झालेल्या वादातनं धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला.
Zee चोवीस तास.